तर नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. माझं नाव अभिजित लाड. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सहर्ष स्वागत आहे. तर संध्याकाळचे वाजले आहेत 6 आणि एक ठिकाणी तोरणा बघितलेली होती धरलेली, ती कच्ची होती, पण आता ती कदाचित पिकली असतील. तर तोरणा काढूसाठी आम्ही जात आहोत, मी आणि नयन. चला तर तोरणा तुमका कशी आहेत ती दाखवत आहे, कुठे ती दाखवत आहे, चला.
काय करायचं?
ना. तर मित्रांनो, ही गावली आमका वळकामाचा लागतला लय. खूप उंच असा, त्याच्यामुळे उळकामाचा लागतला. मित्रांनो, आमका काठी होती, तर थैले आम्ही काठी आणला. ह्यो नयन लाड माझ्याबरोबर इलो. सोडू नको हा, काटे असतात ते का. जास्त पिकली नाहीत, काही काही पिकलेली असत.
सफरचंद.
सफरचंद.
तावताकडे तावताकडे वर हाताकडे ताव थंय का हातातलेच खावचे असतात.
पिकान पडली मेला ती खाली. एवढी आमका गावली. आमका हया पान ठेवसाठी ह्या मोठा, ह्या बरा मोठा, बाकी सगळ्यात मोठी. अजून एक घे मग.
ठेव याच्यात. धरून ठेव. धरला. तर मित्रांनो, जास्त गावली नाही, तर एका ठिकाणी बघलं ना, नाही घ्या नयनने शाळेत जाताना ते काहीतरी असत म्हणता. तर ते बघूया आता पिकली आहेत की नाही, ही कोणी काढल्या. तर मित्रांनो, इकडे आमची मराठी शाळा तिकडे. खय रे? पिक्की असत, काही काही पिक्की असत असत. बरं आला काठी आणला होती. तर बघू.
स्टार्ट केलं.
हं? पडला बघ खाली. ही पाखरांनी खाल्लेली असत काही काही. पिकी पिकी काढ. मधला कच्ची काढू नको नंतर गावात. ही ही काढी पाय. आहे. वरच्या शेंड्याचे काढ. हे बघ, ही हात वाजता नाही ना. काटे आता का? जो काय का ना?
हो. हो.
एका खायच्यासाठी काटे येतात का? मुसोड.
तो मोठा काढ. तर आमका वया पान, कारण ही राहणारी नाही एवढी. म्हटलं पान एखादा मोठा घेऊया. दोन काढ.
केले.
इकडे.
हे बघ, हे खाली.
काय याला हसत पण नाही.
माहितीये का आंबे जवळ ठेवायचे बघ. याची व्हिडिओ करू नको.
तर एका वयो झालो आंबो, म्हणून बाजूचो एक आंबो एक काढला. खोबरी आंबो मस्त असं सुव्यवस्थित तोड, ह्या कर. माहिती का? हा धर ते का आणि आपण मेला पाडताला. मसाला होतो.
घे.
ते माका नको.
घे रे बारको.
खा, तूच खा.
तोरणा.
तोरणा कशा होईयत?
घे.
<laughs> तो भारीच. ओके. वर ठेव. कोय कोय नाही घ्यायची बायको कोय. खया घाटावर वाटाकडे. <laughs> घाटावर वाट बघता तुझ्या. संध्याकाळचं मस्त वातावरण दिसता. नाही का तुमचं फणस ना रे? धरलेत का फणस? तर मित्रांनो, तोरणा काढून झालेले असत. तर तुम्ही पण कदाचित खाला असाल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.